जय भानी जय आज आपले पुणेकर रवींद्र धनगेकर काँग्रेसचं मी म्हणणार नाही कारण ते मूळ शिवसेनेचे होते आणि त्यांनी आज धनुष्यबाण उचललाय भगवा हातात धकलाय मी त्यांचं मनापासून स्वागत करतो त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो त्यांच्या सोबत आलेले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांचं देखील मत स्वागत करतो खरं म्हणजे रवींद्र धनगेकर हे पुण्यामध्ये एक लोकप्रिय लोकनेता म्हणून त्यांची ओळख आहे आणि ते कामाने त्यांची ओळख निर्माण केली त्यांनी मी पोटनिवडणुकीमध्ये तिकडं होतो पण सगळी फौज लागली तरी सुद्धा करणे आणि खऱ्या अर्थाने तेव्हा ऐकलं मी म्हणजे कार्यकर्त्यांच्या रूपाने कसं काम करायचं मी देखील कार्यकर्ता ते मुख्यमंत्री झालो आणि रवींद्र धंगेकर नगरसेवक वा मला वाटतं पंचवीस वर्ष होते त्यातले शिवसेनेचे दहा वर्ष नगरसेवक होते शिवसेनेचं महापालिका त्यांनी ने नेतृत्व केलं आणि सर्वसामान्य माणसाला मदत कशी करायची अगदी बाईक वर बसून कोणाला प्लंबर पाहिजे कोणाला गॅस रिपेअरवाला पाहिजे कोणाला पाण्याचं कनेक्शन पाहिजे मध्ये आवाज काय आणि असा कार्य करता तिथं काम करताना सगळी तुमची माहिती आम्हाला मिळाली त्यावेळेस तो आपल्याला माहित आहे की ती पोटनिवडणूक गाजली पण एवढं सगळं करून पण रवींद्र धंगेकरने बाजी मारली आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने लोकसेवक काय असतो हे दाखवलं आणि आता तुम्ही शिवसेनेमध्ये आलेला आता लोकांना कळेल हुईज धंगेकर बरोबर ना, ना। थोडं कसं ते दुसरा पक्षाचा होता काँग्रेस तो जरा वेगळ्या टाईपचं हे कार्यकर्त्याचा पक्ष आहे शिवसेना म्हणजे इथं काय मालक नोकर कोण नाही इथे सगळे कार्यकर्ते माझ्या सकट त्यामुळे इथं काम करणाऱ्याला पुढे जायची संधी आहे जो काम करेगा व आगे बढ़ेगा आणि म्हणून लोकांना कळेल आता कोण दंगेकर कोण दंगेकर तुमच्या कामाने तुम्ही तर तिथं हिट आहातच पण शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांचा पक्ष धर्मवीर आनंदीगे साहेबांच्या विचारांचा पक्ष शिवसेना पुढे नेतोय आपण आणि म्हणून तुम्हालाही माहित आहे मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता मला लोकांनी हलक्यात घेतलं आणि दोन हजार आपला बावीस दोन हजार बावीसचा इतिहास घडला एक उठाव झाला एक क्रांती झाली फक्त राज्याने नाही देशाने नाही तर जगातल्या तेहतीस देशाने त्याची दखल घेतली हुईज एकनाथ शिंदे आणि म्हणून मला त्याचा अभिमान पण आहे एक कार्यकर्ता काय करू शकतो हे या महाराष्ट्राने पाहिलं आणि सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आम्ही आणलं आणि म्हणून तर तुम्ही आज शिवसेनेत आलात अडीच वर्ष जे काम आम्ही केलं त्या अडीच वर्षाची या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीने आणि सगळ्यांनी जनतेने पोचपावती दिली आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी दोनशे बत्तीस पस्तीस कधी मिळाले नव्हते काय मिळाले होते ना आमदार विरोधी पक्षाकडं आता तुम्ही विरोधी पक्ष नाही विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढी देखील संख्या लाडक्या बहिणींनी आणि बाकी सगळ्या मतदारांनी ठेवली नाही आणि त्यामुळे आम्ही घेतलेला जो निर्णय हा कसा योग्य हे जनतेच्या दरबारामध्ये जनतेने जनते दाखवून दिलं त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं आम्ही ऐंशी जागा रवींद्रजी लढवल्या आणि साठ जिंकलो आणि जे खरं शिवसेना एकही आमदार आम्ही निवडून येऊ देणार नाही असं म्हणणारे आणि या, या एकनाथ शिंदेने भर सभागृहात पहिल्याच दिवशी भाषण केलं होतं म्हणालो माझ्या बरोबर जेवढ्या आले त्या सगळ्यांना निवडून आणलं नाही ना तर मी गावाला शेती करायला निघून जाईन आणि ऐंशी पैकी साठ लोक निवडून आणले आपण इतिहास झाला आता सांगा जनतेच्या न्यायालयामध्ये शिक्कामोर्तब झालं खरी शिवसेना आणि बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना दिगे साहेबांच्या विचारांची शिवसेना आणि विचारांचे खरे वारसदार कोण काल कार्यक्रमामध्ये एक आता व्हिडिओ मी बघितला बाळासाहेबांचा आवाज खोटा आवाज नकली आवाज आता नकली लोक नकलीच काम करणार नकली आवाज म्हणजे लोक दंगे कधी सोडून जात आहेत ना त्यांना थांबवायसाठी म्हणाले आम्ही खूप जुन्या कॅसेट बाळासाहेबांचे आमच्याकडे आहेत जुन्या जपून ठेवल्यात अर त्या जपण्यापेक्षा बाळासाहेबांचे विचार जपून ठेवले असते तर फायदा झाला असता कोणी कुठे गेला नसता आणि म्हणून रोज अडीच वर्ष बघितले ना एकनाथ शिंदे शिवाय दुसरं काय आहे त्यांना रोज सकाळी शिवाय दुपारी शिव्या संध्याकाळी शिवाय रोज आरोप प्रत्यारोप आणि म्हणून मी नेहमी सांगायचो हा एकनाथ शिंदे आरोपाला कामातून उत्तर देणार आरोपाला आरोपाने म्हणून अडीच वर्ष एवढं काम केलं की आपण स्वगृही आलेला आणि तुम्ही मी बघित बातम्यांमध्ये काँग्रेस सोडणं थोडं तुम्हाला असं म्हणजे काय तुमचा काही वादवाद नव्हता पण तुम्हाला काम करायचं आणि बळ देणारा माणूस पाहिजे दे। आता बळ देणारा कार्यकर्त्याच्या दे मागे उभा राहणारा एक ना शिंदे तुम लढवून कपडा वाला एक शिंदे नाही कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून लढणारा आणि त्याला मदत करणारा एकनाथ शिंदे आहे आणि म्हणून तुम्ही सोडताना म्हणाला थोडं दुःख होत आहे पण तुम्हाला थोड्या दिवसांनी कळेल की शिवसेनेमध्ये आपण उशिरा गेलो याच दुःख होईल कारण शिवसेना हा पक्ष असा आहे की इथं सगळे आपले सवंगडी आहे आपले सहकारी अरिंद साळवे यांनी देखील उशीर केला ठीक आहे देर आहे दुरुस्त आहे आणि योगायोग असतो योग लागतो ठीक आहे चांगली आहे गोष्ट आपल्याला एवढंच करायचं या महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करायचा खुर्चीसाठी आपल्याला मोह नाहीये खुर्ची साठी दोन हजार बावीसला ला ज्यांनी मोह केला आणि बाळापर्यंत नगर होत जे त्यांनी घडवलं त्यांनी घरी बसवलं आणि म्हणून आपल्याला हा एकनाथ शिंदे खुर्चीसाठी आपापलेला नाही हा एकनाथ शिंदे खुर्ची शोधणारा नाही हा एकनाथ शिंदे बसलेल्या माणसाची दुःख आणि प्रश्न शोधणारा आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचे मी नेहमी सांगतो आपण काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आपण आलो नसलो तरी सुद्धा सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी मात्र आपण म्हणून हे आपल्याला आणि एक एक तीन जी आहे आपली वाढती आहे पुण्यामध्ये तुम्ही तीन मोठी तयार करा मजबूत आणि आपल्याला एकच काम करायचं आहे लोकांना मदत करायची लोकांची चुका दुका धावून जायचंय फक्त लोक आले पण तुमची टीम मला माहित आहे तुमचं कामही माहित आहे की तुमच्या बरोबर हजारो लाखो लोकसभेमध्ये चार लाख साठ हजार मतं मिळाली उगाच मिळत नाही तुमच्या कामाचं काम पूर्त आहे आणि म्हणून या ठिकाणी एवढी मतं मिळाली आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीस तुम्हाला कधी दुःख वाटणार नाही की आपण शिवसेनेमध्ये का आलो कारण शेवटी हा कार्यकर्त्यांचा पुन्हा एकदा मी सांगेन हा कार्यकर्त्यांचा सा पक्ष आहे बाळासाहेबांच्या विचारांचा सा, दिघे साहेबांच्या विचारांचा सा पक्ष आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण करणारा हा पक्ष आहे आणि म्हणून इथं कोणी मालक नाही कोणी नोकर नाही म्हणून आपल्याला मनापासून मी शुभेच्छा देतो तुमचा वाढदिवस पण आहे आता परवा तुमचा ॲडव्हान्स मध्ये तुम्हाला वाढदिवसाच्या पण शुभेच्छा देतो आणि तुमच्या बरोबर आलेल्या सर्व सर्वांच असून मी अभिनंदन करतो मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे सहकारी उदय सामंत यांचे अभिनंदन करू ना म्हणजे त्यांनी तुमचं बरोबर योग घडून आणला खरं कार्यकर्ताच हे काम करू शकतो आणि म्हणून असे कार्यकर्ते जे आहेत आपल्या पक्षात आहेत आणि म्हणून या आपल्या पक्षावर शिवसेनेवर लोक प्रचंड विश्वास ठेवत आहेत राज्यात राज्याच्या बाहेर देखील लोकांना एक अप्रूप आहे शिवसेनेचं एक आपुलकी आहे एक शिवसेनेची एक लोकांमध्ये भावना आहे आकर्षण आहे आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र हरणिया मूळव्यात पित्ताचे विकार पित्तयाशयाचे खडे हयाटस हरणिया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्मिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा